बातमी लाडकी बहीण योजनेसंदर्भात आहे. लाडकी बहीण योजनेवरून आदिती तटकरे यांनी इशारा दिलेला आहे. अर्जदारांच्या छाननीबाबत महिला आणि बाल विकास विभाग सजग आहे. फसवणूक करणाऱ्यांवर कठोर कारवाई होणार असं आदिती तटकरे म्हणाल्यात. तर बनावट अर्जदारांवर रीतसर गुन्हा दाखल करणार असं देखील त्या म्हणाल्यात. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत बनावट लाभार्थ्यांची नोंदणी करण्याचा गैरप्रकार हा स्थानिक अंगणवाडी सेविकांच्या सजगतेमुळे अर्ज पडताळणीच्या वेळी सप्टेंबर महिन्यातच निदर्शनास आला. याबाबत चार ऑक्टोबर रोजी पोलिसांमध्ये रीतसर तक्रार दाखल करण्यात आली आहे. सदर बनावट अर्जदारांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत एकदाही सन्मान निधी वितरित झाला नसून सखोल चौकशी करून त्यांच्यावरती कडक कारवाई करण्यासाठी कायदेशीर प्रक्रिया सुरू आहे. या संदर्भात आदिती तटकरे यांनी काय ट्विट केलंय पाहूयात. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत बनावट लाभार्थ्यांची नोंदणी करण्याचा गैरप्रकार घडला. स्थानिक अंगणवाडी सेविकांच्या सजगतेमुळे अर्ज पडताळणीच्या वेळी सप्टेंबर महिन्यातच हे निदर्शनास आलं. याबाबत चार ऑक्टोबर रोजी पोलिसांमध्ये रीतसर गुन्हा दाखल करण्यात आलाय. बनावट अर्जदारांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत एकदाही सन्मान निधी वितरित झालेला नाही. सखोल चौकशी करून त्यांच्यावर कडक कारवाई करण्यासाठी कायदेशीर प्रक्रिया सुरू आहे. महिला आणि बालविकास विभाग अर्जदारांच्या छाननीबाबत अत्यंत सजग आहे. कोणत्याही प्रकाराची फसवणूक करणाऱ्यांवर कठोर कारवाई करण्यात येते. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी मनोज दयाळकर आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. मनोज, लाडकी बहीण योजनेवरून सुरुवातीपासूनच विरोधक नाराज असल्याचं किंवा आक्रमक असल्याचं आपल्याला पाहायला मिळालं आणि आता आदिती तटकरे यांनी ज्या ज्या संदर्भात वक्तव्य केलेलं आहे किंवा जो इशारा दिला आहे त्यावरून लाडकी बहीण योजना ही त्यामध्ये पूर्वी काहीतरी घोळ झाला होता आणि आता तो निस्तरला जातोय असं दिसतंय एकंदरच. या संदर्भात काय अधिकचा तपशील?
नक्कीच जान्हवी, आपण पाहिलं तर लाडकी बहिणीवरती विरोधकांकडून आपण इथं टीकाही करण्यातच येते आणि त्यावरती आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत बनावट लाभार्थ्यांची नोंदणी करण्याचा गैरप्रकार हा स्थानिक अंगणवाडी सेविकांच्या सदस्यांमुळे अर्ज पडताळणीच्या वेळी सप्टेंबर महिन्यातच निदर्शनास आला आहे. याबाबत चार ऑक्टोबर रोजी पोलिसात गुन्हा देखील करण्यात आलेला आहे आणि आपल्याकडे सदर बनावट अर्जदारांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत एकदाही सन्मान निधी वितरित झाला नसून सखोल चौकशी करून त्याच्यावर कडक कारवाई करण्यासाठी कायदेशीर प्रक्रिया देखील सुरू आहे. आणि महिला बाल विकास विभाग अर्जदारांच्या छाननीबाबत अत्यंत सजग असून कोणत्याही प्रकारची फसवणूक करणाऱ्यांवर कठोर कारवाई देखील करण्यात येत आहे.
जी
त्यामुळे आता आपण हे पाहणं गरजेचं आहे की या ठिकाणी आदिती तटकरे या ठिकाणी काय आपला निर्णय घेत आहे हे देखील पाहणं गरजेचं आहे.
जी धन्यवाद मनोज दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.